नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत बीटापासून पुरी कशी करायची ते बघणार आहोत. एकदम पौष्टिक पुरी आहे ही, तुम्ही नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बीटापासून पुऱ्या करण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य बघा. एक मोठा बीट घेतलेला आहे, असं मध्यम आकाराचा. त्याची साल काढून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून साल काढून घेतलेला आहे. आणि एक अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक वाटी भरून असा सपाट वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक अर्धा इंच आलं घेतलेला आहे, थोडासा अर्धा चमचा ओवा, एक चमचाभर तीळ, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि एक चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. चवीनुसार आपल्या तिखटाचं प्रमाण, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि जिरेची पूड करून घेतलेली आहे एक चमचा. आता बीट आपण खिसणीने खिसून घेऊया. मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि आपण ही खिसणीवर बीट खिसून घ्यायचा आहे. असा अशा बीटाच्या पुऱ्या केल्यानंतर खूप छान लागतात, मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि ह्या एकदम पौष्टिक आहे बीट, सगळं आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. मुलं जर असं बीट खात नसतील तर मुलांना अशा पुऱ्या नक्की करून द्या तुम्ही, मुलं आवडीनं खातील. अशा प्रकारे बघा मी एक बीट खिसून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला जास्त पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही आणखीन एखादा बीट घेऊ शकता. तुम्हाला कमी जास्त, तुम्हाला जेवढ्या पुऱ्या करायच्या आहेत त्याच्यापेक्षा जास्त जर करा, ह्याच्यापेक्षा जास्त जर करायचं असेल तर तुम्ही आणखीन एखादा बीट घेऊ शकता. मग चला आता आपण पीठ मळून घेऊया. ह्याच्यामध्येच मी टाकणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे आपण मैदा घेतलेला आहे. मी इथं कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे अर्धी वाटी, जेणेकरून आपल्या पुऱ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत पण होतील बघा. एकदम मंद आचेवर तळल्यानंतर पुऱ्या खुसखुशीत होतात आणि मुलं असंच सुद्धा आवडीने खाऊ शकतात. आता आपण पुरीसाठी लागणारं वाटण करून घेऊया. मी इथं दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तसं तोडून. कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आपण चिरून टाकायला ठेवायची आहे, चिरलेली अशीच. आणि अर्धा चमचा जिरं, थोडंसं मीठ घालून हे वाटण करून घ्यायचं आहे. वाटण आपलं करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकूया चमचाभर तीळ, अर्धा चमचा ओवा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण हे आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं हिरवं वाटण करून घेतलेलं.
ते घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. मी हे वाटणामध्ये जरासुद्धा पाणी घातलेलं नाही बघा. वाटणामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर ह्याच्यामध्ये पाणी घातलं तर आपल्या पुऱ्या पातळ होतील, कारण बीटाच्या बीटमध्ये जो रस असतो त्याच्यामध्ये रस रसामुळे आपल्या ह्याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही. बीटाच्या रसामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे सर्व. आणि ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ बघून टाका, कारण मी मगाशी वाटण करताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा पीठ हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे याचा. जर तुम्हाला वाटलंच तर थोडंसं पाणी कमी वाटत असेल तर थोडासा आपण पाण्याचा ह्याला हात द्यायचा आहे. एक दोन तीन तीन चमचे दोन ते तीन चमचे ह्याच्यामध्ये पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. बघा मी अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. मी थोडासा ह्याला पाण्याचा हात देऊन सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, याचं पीठ असं घट्टच करायचं. बघा मस्त असं पातळ केलं तर पुऱ्या तेलकट होतात, त्याच्यामुळं कोणत्याही पुरीचं पीठ घट्टच मळायचं, म्हणजे पुऱ्या तेल धरत नाहीत. चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता आपण पुऱ्या करायला घेऊया. ह्याचं पीठ जास्त वेळ काय असं भिजायची गरज नाही ह्याला. जास्त वेळ जर भिजत अस भिजण्यासाठी आपण ठेवलं तर पीठ पातळ होतं आणि पुऱ्या तेलकट होतात, त्याच्यामुळं एक पाच मिनिटांना लगेच आपण ह्या पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. पाच मिनिट झालेले आहेत, आता आपण पुऱ्या करायला घेऊया. बघा मी तसा एक चपाती एवढा हुंडा करून घेते. आणि आपल्याला चपातीसारखं मोठा लाटून घ्यायचा आहे. बघा ह्याला थोडंसं मैद्याचं पीठ किंवा गव्हाचं पीठ तुम्ही कोणतंही दोन्हीपैकी लावू शकता, लावून लाटून घ्यायचं आहे. आता चपाती एवढा हुंडा घेऊन आपण ही चपातीसारखं मोठं लाटून घ्यायचं आहे. बघा मी एकदाच पीठ लावून घेतलेलं आहे पहिल्या स्टार्टिंगला. हे पीठ जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, मी जास्त पाचच मिनिट ठेवलेलं आहे आणि लगेचच करायला घेतलेलं आहे. बघा अशी आपण चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीसारखं मोठं लाटून घेतलेलं आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि एखादी वाटी किंवा असं ग्लासच्या साहाय्याने आपण याला गोल काढून घेऊया. बघा बघा असे छोटे छोटे हुंडे घेऊन लाटत बसण्यापेक्षा अशी एक चपाती लाटून आपल्या त्याच्यामध्ये भरपूर पुऱ्या होतात. एका वेळेला सात ते आठ तरी नक्कीच होतात. बघा किती छान झालेले आहेत. आता आपण सर्व अशा काढून घेऊया. बघा अशा एका वेळेला सहा पुऱ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. बघा मी इथे एका वेळेला चार पुऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. पुरी टाकले कीच पहिला आपला गॅस मोठा ठेवायचा, नंतर मध्यम ते मध्यम ते बारीक गॅसवर आपण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त पण मोठा गॅस करून तळल्या की पटकन लाल होतात आणि पुऱ्या नरम होतात. त्याच्यामुळं बारीक ते मध्यम गॅसवर, मंद ते मध्यम गॅसवर आपण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या तळल्या ते कसं ओळखायचं, पूर्णपणे बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या तळलेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया पुरी. आता आपण चांगलं तेल निथळून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघा काय सुंदर दिसत आहेत दिसायला सुद्धा. बघा किती छान आपल्या बिटाच्या पुऱ्या तयार झाल्या आहेत, एकसारख्या रंगावर तळलेल्या आहेत. बघा खूप छान होतात आणि खुसखुशीत सुद्धा होतात. बघा मी तुम्हाला एक फोडून दाखवते, तुम्हाला आवाजावरून तर समजतच असेल. खूप छान लागतात, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मुलांना खूप पौष्टिक आहेत ह्या पुऱ्या.